जबरदस्त. इकडे तिथे आहे एक आहे, इथे साफ केलेलं आहे. अरे खेकडी कुठे आहेत?
बघ तिकडे धुत आहेत.
खेकडी तिकडे धुवायला घेऊन गेले तिकडे.
तुम्हाला एक खेकड्यांची खासियत सांगतो की हा नर आहे हा.
नर आणि मादी ओळखायची. नर आणि मादी ओळखायची.
तुम्ही बोलाल कशावरून, आणि हा एक मादी आहे, तर आपण बोलाल कशावरून, पण याचा मी पुढच्या भागात सांगेन.
हा
आता थोडा घाई आहे.
मी नाही खेकडी खात.
का
इच्छा मेली आता खेकडी खाऊन खाऊन. एवढी खाल्ली
काय बोलशील?
खाऊन खाऊन आम्ही शपथ जो आम्ही 3 दिवस गेलो
तेवढी खाल्ले.
या एवढ्या खेकड्यांसाठी 5-5 जण, ते पण किती किती.
Love is important. मी 3 दिवस जाऊन एवढीशी आणली. पप्पानी आम्ही जर एक तास गेलो ना तर 2 बादल्या भर किरवी आणली.
जा मग आताच जा.
आता पाठवूया काय रे आजगर?
हे गेलो ना, हे काय बोलता, ह्याचा डायलॉग काय, पप्पा पोरांनी लय आणली किरवी. हे जातात दुसऱ्या दिवशी.
आणि दुसऱ्या दिवशी काय असतं?
आज गेलो आणतात जाऊन.
हा
सर्वात मोठा किरवा आणि भाईने आपला काढलाय एकदम.
त्यांना चिंबोरी बोलतात आणि त्यांना केक.
इथे साईडने ना मस्तपैकी रोस्ट झालेत, म्हणजे भाजलेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही गेलो होतो 2 दिवस सलग, 3 दिवस सलग खेकडे पकडायला. खेकडे काय जास्त भेटले नाही, 2-3 दिवसाचे जेवढे खेकडे भेटले होते ना ते आम्ही जमा करून ठेवले होते. त्याच्यानंतर वाटून वगैरे घेतले नाही. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी बोलले की आपण याची काहीतरी वेगळी रेसिपी बनवूया आणि आम्ही आज त्या खेकड्यांचं बनवणार आहोत तंदुरी, खेकडा तंदुरी बनवतोय. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला खेकडा तंदुरी बघायला मिळणार आहे. तर आमची सगळी वाडीतील मित्रमंडळी आहे ती एकत्र येऊन ही खेकडा तंदुरी बनवते. चला बघूया काय तयारी चालू आहे. इकडे तयारी चालू आहे ती, हे बघा इकडे परवाच्याच ठिकाणी आहे आणि इकडे अनेकारे तयार करण्याचे काम चालू आहे. इकडे जबरदस्त खेकडे भेटलेत आम्हाला. हे बघा हा कसला आहे बघा, ह्याला मारलाय मी आता, आणि याचा अंगडा बघा कसला आहे भाई साहब, हे बघ खतरनाक.
थांब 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 लवड्या, हा पाणी
हा माझ्या अंगड्याच्या इथे भाऊ व्हिडिओ एडिट नाही होणार.
मी खेकडीत होतो.
ठीक आहे. आता हा बघा याचा अंगठा बघू शकता, माझ्या अंगठ्याच्या लेवलला आहे, त्याच्याहून मोठा आहे बघा, जबरदस्त. इकडे तिथे आहे एक आहे, इथे साफ केलेलं आहे. अरे खेकडी कुठे आहेत?
बघ तिकडे धुत आहेत.
खेकडी तिकडे धुवायला घेऊन गेले, तिकडे चूल पेटवतात आणि इकडे
आम्हाला वाटलं चूल पेटून निकारे पेटला असतील.
इथे अमित आलाय. वाटणी करायची काय
आम्हाला वाटलं निकारे पेटला असतील.
अमित?
काय
वाटणी करणार?
करायला लागेल.
आणि इकडे खेकडे स्वच्छ धुवून घेत आहेत, बरेच खेकडे आहेत. तर बघूया आजचे आपले शेफ काय सांगतात, बघूया काय मेनू काय.
मी पहिल्यांदाच करतो ना, मला काय आयडिया नाही कसं करायचं काय करायचं.
जशी होईल तशी खायची.
आता बघू प्रयत्न करून झालं तर झालं.
ट्राय करतोय आम्ही फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
तर एवढंच हे रस्सा वगैरे बनवण्यात आहे ना का मजा नाही येणार, म्हणून बरेच जण होते, सगळे आज पोरं होती, तर सगळे बोलले की आपण याची वेगळं काहीतरी ट्राय करूया, म्हणून आम्ही क्रॅब तंदुरी बनवतोय. तर बघूया सक्सेसफुल होते का, होईल काय.
तुम्हाला एक खेकड्याची खासियत सांगतो. ही खेकडा हा ही नर आहे.
ऐकून घ्या.
नाही रे, माझी येते.
नर आहे.
इज्जत काढली राणी.
अरे भावा बोल ना तू.
तुम्हाला एक खेकड्यांची खासियत सांगतो की हा नर आहे हा.
नर आणि मादी ओळखायची. नर आणि मादी ओळख.
तुम्ही बोलाल कशावरून, आणि हा एक मादी आहे. आपण बोलाल कशावरून, पण याचा मी पुढच्या भागात सांगेन.
हा
आता थोडा घाई आहे.
मादी ओळखायची असेल खेकड्यांची.
बोल बोल.
मी एक तुम्हाला खेकड्याची खासियत सांगतो. हा जो खेकडा आहे ना हा नर आहे आणि हा खेकडा मादी. आता बोलाल कशावरून, तर हा जो भाग दिसतोय ना तो पुरुष, आता काय सांगू,
मेल आहे मेल,
हा एक छोटा भाग आहे ते, त्यामुळे याला नर समजतात त्याला. आणि हा इथे एक दिसतोय हा सपाट, हा
अंडी राहण्यासाठी असं.
जास्त मोठा भाग आहे, यू आकाराचा आहे.
जास्त मोठा भाग आहे. हा त्याला मग त्याच्यामुळे ही मादी आकाराची आहे.
मादी आहे, एक मेल आहे एक फिमेल आहे.
हा
तर अशी सगळी ओळख असते. आता हे जाणकार मंडळी आमच्या सोबत आहेत म्हणून आम्हाला माहिती, आता आम्हाला काय माहिती नाही.
अरे ही धानकर, अरे ही धानकर, अरे ही धानकर कसली?
आता त्यांचे हातपाय धुवून घेतोय, त्यांचे हातपाय धुवून घेतोय.
अरे ह्यानं किरवा पकडलेला नाही.
आणि
हळद लावायची आहे.
आणि इकडं बघा,
वाचवायचे. हा गुटवाला.
इथे खेकडे आहेत ना साफ करून तर घेतलेले आहेत.
मी
तर अमित आहे, अमित एक एक खेकडे मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतोय.
मला काय हे हात टाकू, हे
हो.
इकडे बघा यांचा काय झालं काय माहिती,
त्याला हात टाकू दे साईडला. हे टाक, त्याला वाटली पाहिजे त्याचा आज गुरुवार उपवास आहे म्हणून.
कोणाला
अंकुला हात टाकतात हे साईडला हात
वाचतील आता झाला.
डोळे
टाका.
आज आज तर शुक्रवार आला, गुरुवार झाला.
बघायचे. इथे मस्तपैकी स्वच्छ धुतलंय.
आम्ही शुक्रवार 12 नंतर
तिकडे एक मोठा मोठा खेकडा आलाय आणि इकडे पण एक आहे.
त्याला मी येडा बनवतो त्याला आणि तो आला लगेच.
तर बघूया पुढे काय मजा येते ते या क्रॅब तंदुरीमध्ये.
मी नाही खेकडे खायत.
का
इच्छा मेली आता खेकडे खाऊन खाऊन. एवढी खाल्ली
काय बोलतीस,
खाऊन खाऊन आम्ही शपथ जो आम्ही 3 दिवस गेलो किरवी
तेवढी खाल्ले.
या एवढ्या
पकड.
Love is important.
खेकड्यांसाठी 5-5 जण, ते पण किती किती
मी 3 दिवस जाऊन एवढीशी आणली. पप्पानी आम्ही जर एक तास गेलो ना तर 2 बादल्या भर किरवी आणली. काय नाही अरे,
जा मग आताच जा.
आता पाठवूया काय रे
विकत आणतात,
हे गेलो ना, हे काय बोलता, ह्याचा डायलॉग काय, पप्पा पोरांनी लय आणली किरवी.
आजगर.
हे आता दुसऱ्या दिवशी
आणि दुसऱ्या दिवशी काय असतं
आजगर आणतात जो म्हणून. ह्याचा डायलॉग तर अजून आठवतो. तिथे गेलो की बोटणी जवळ.
इथे आता मॅरिनेशनला आहे ना आम्ही बेसन घेतलाय, त्याच्यात तिखट मसाला आहे. त्याच्यानंतर हे जो टाकलंय ते लाल मिरची पावडर आहे.
कलशी कलशी जा पाणी.
मिक्सिंगसाठी आम्ही साहित्य काही विकत नाही आणले, म्हणजे असं पुड्यांमधून आणले आणि ते मिक्स करून घेतोय. त्याच्यानंतर इथे हळद आहे आणि इकडे गरम मसाला आहे.
पोट बांधून गरम मसाला.
आणि इकडे जो आहे ना चिकन 65चा मसाला थोडासा टाकतोय, कलर वगैरे येते नाही ना.
ह्याच्यात मीठ मीठ आहे काय?
चिकन 65चा मसाला होता तो टाकलाय थोडासा. आणि मस्तपैकी इथं आता मीठ घेतोय, तर आता चवीनुसार मीठ घेतोय, मस्तपैकी मिक्स करून घेतोय.
कोण गेलाय?
तर आता हे सगळं मिश्रण करून घेतोय. आणि इकडे पपीन आहे मिक्स करायला,
हे आणलं, पाणी आणलंय.
एक जीव करून घेतो. तर इथे आहे ना मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून घेतोय, जेणेकरून ते ग्रेव्ही टाईप तयार होईल आणि ते खेकड्यांना मस्तपैकी स्प्रेड करून लावायला मिळेल.
बस झालं, बस झालं ते.
आता हे मिक्सिंग करून घेतोय, मस्त कलर पण येतोय. तर मस्तपैकी आहे ना खेकडे साफ करून घेतोय. बघा मला मस्त पेंदलला आहे. आणि हे बघा आंगडा बघा एवढा आहे बघा, एक नंबर आहे खेकडा हा. टांग टांग टांग, आज जिवंत असतो तर जाम बेकार. तर आम्ही इकडे साफ करून घेतो इथे. अजय ये तुला कपचा काढायला कशा दाखवतो.
याच्यात आहे एक काढायचा अजून.
त्याच्यानं काही जोराने येत नाही.
आजीला बोललो ना झोप तू, हे आजीला बोललो झोप, नंतर नको झोप, खाल्लं ते उठवणार नाही तुम्ही बोलता खाल तेव्हा.
जोरान नाही, नाही तर तुडवून जाय तिथं.
हे बघा हे काढून घ्यायचं आहे. आणि इकडे मस्तपैकी
काढलंच काय? ते बरंच जण काढतायत.
हे बघा इकडे साफ करून घेऊया. हे वरचं पार्ट आहे ना ते काय खात नाही कोण, हे पण काढायचं आहे.
आंगड्या पण काढलंय.
आंगडे आधीच तोडले होते आम्ही.
आंगड्याला का तोडलं?
इकडे आधी
नाही तोडलं.
मग कसं तोडणार होतास?
हे काढायचं, इकडून हे क्लीन करून घ्यायचं व्यवस्थित.
ते
कुठल्या आंगड्या?
हे तोंडाचा भाग पण क्लीन करायचा.
मोठे टांगे? मग त्याच्यान कुठून?
नाही नाही नाही, हे बारक्या बारक्या आंगड्या
इकडे पाणी आहे, पाण्यावरती साफ करून घ्यायचं.
मोठ्या आंगड्या नाही मोडल्या, त्या तुटल्या डायरेक्ट.
हे खेकडे आहेत ना ह्याच्यामध्ये पण घाण असते थोडीशी, पाय बी आंगड्या आहेत ना छोटे छोटे, हे धुवून
नाही नाही, जोरात नाही निघत नाही सगळं ते.
असा अंगठा लाव ना.
घ्यायचं.
त्याला नाकाच नाही आहे.
कुणाला?
मागे
इकडे पेनलून दिला ना पप्पीने, हे बघ
नाका बघ कसली आहेत, नाका नाही आहेत काय? असे मारला ना वार वर डायरेक्ट.
व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं ना व्यवस्थित, तर एक नंबर काम आहे. थोडंसं वाजलेत बरेच आता,
घे पटापट घे, चल.
इकडे टाइमपास नाही.
घेऊन पण घे.
हे धुवून घे, तर तू धुवायचं काम कर.
हा,
सर्वात मोठा किरवा आणि भाईने आपला काढलाय, एकदम मोठा.
2-3 दिवसाची मेहनत, 3 दिवस गेलो याच्यासाठी.
आंगड्याला काय करायचं रे?
आणि आत्ता हे बघा हे करते,
किती आहेत रे, किती आहेत त्या कवट्यामध ना?
हे बघा एवढे एवढे झाले अजून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 झालेत लहान मोठे.
आणि एक 14.
14 आहेत, 14.
हा आहे काय?
टोटल 14-15 आहेत, 2 3 मेले ते पण सगळ्यात मोठे 3 होते ते मेले.
तीन काय किती मेले? आणि काल परवाच्या रोज मेले ते,
हा ते पण हे झालं, 20 एक होते छोटे मोठे पकडून.
म्हणजे 20 एक होते. हा
ते 13 मोजलेस ना, अजून आहेत ना आतमध्ये.
अजून आहेत
आंगड्यांना काय करायचं? आंगड्यांना कसं करायचं?
आंगडे आहेत.
अंगड्याचं घरात
अंगराना थोडंसं ना ब्रेक करायला लागते. मेंढ्या खातो या कपचीच्या आतमध्ये पण आहे ना प्रोटीन्स असतात. हे येलो येलो आहेत ना ते हेवी प्रोटीन्स, ते पण आम्ही आता काढून घेतोय. हे बघा
हे दोघंच आहेत ना जे एकदम हे आहेत.
काय
एक नंबर याचा होता शाळेत, दोन नंबरचा
<laughs> हे दोघं जण एक नंबर आणि 2 नंबर आहेत.
हे दोघं,
निबंध वाचलास ना आमचा?
गायीपासून काय मिळतो? गायीपासून नांगराचा बैल मिळतो.
ह्या दोघांचा पेपर वाचायला येईल काही दिवसात, त्याची पण व्हिडिओ अपलोड होईल.
गायला दोन पाय असतात, दोन कान असतात
त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायला लागेल तुम्ही
काय
आणि दोघांची उत्तर सेम.
चॅनलला.
हे मला ना तो बघून वेगळाच वाटतो उपद्याला.
भाई हा टेस्टी असतो.
मग काय वाटतं माहिती आहे का तुला?
तू बघूच नको जा.
बंद केलास व्हिडिओ?
हा? कसा वाटतो?
अरे तू टाकत नाही, तू खात नाही तो.
नाही व्हिडिओ चालू आहे म्हणून सांगत नाही. घ्या आम्ही तुझ्या कपची. आमचे 2 आचार्य आहेत आणि दुसरा आचार्य अमित आलाय.
मध्ये आहे ना, मध्ये चांगला जात भर आणि साईडला.
2 आचार्य आहेत, एक अमित आहे तो मस्तपैकी मसाला लावून घेतो आणि तिकडे पप्पीन आहे जो हे बघा हा मसाला लावून घेतोय क्रॅब तंदुरीसाठी. इथे एक क्रॅब तर तयार झालेला आमचा खेकडा. इकडे 2 पेंदे बनवून ठेवलो आम्ही. पेंदे कोणी खाल्ले असले तर कमेंट करून सांगा बघून. इकडे बघा मस्तपैकी हे ओरिजिनल चिंबोरे आहेत, म्हणजे जे पावसाळ्यात येतात ना ते आहेत.
ओरिजिनल अस्सल गावठी चिंबोरी.
अस्सल गावठी चिंबोरी आहे. इकडे बघा मस्तपैकी 3 झापूक झापूक झुपूक 3 तयार झालेले आहेत, झापूक झुपूक. आणि या भावाला आले झोप.
पण मी खाल्ल्याशिवाय झोपणार नाही,
मी <laughs> खाऊन झाल्याशिवाय झोपणार नाही, किती पण काय पण होऊ दे. सीन काय पकडण्यात मास्टर आहे, पकडून तर दिलेत.
नाहीतर खाऊन झाले उठवतील.
जा
चांगले त्याच्यात
आणि इकडे काय ए भाई ठेव इकडे काय दाखव.
चांगली आहे.
ए, हा बघा आणि नेलं दाखव काय नेतोय. इकडे मोठे मोठे अंगडे आहेत ना ते याच्यात आहेत आणि हा घेऊन जातोय.
मी जातो, बस झालं.
जा जा.
तुम्ही ते का
आणि इकडे
चड्डी काढून
पटापट यांना बघा मस्त मसाले लावून देतात. कलर एक नंबर आलाय. दोन्ही आचार्य फास्ट मध्ये
बस काय
मसाले लावून घेतात. इकडे बघा पटापट त्यांनी 5-6 खेकडे आहेत ना छोटे मोठे, त्यांना मसाले लावून घेतले.
आगे
इकडं तयार झालेले आहेत. आणि इकडे ए भावनो पेटते की नाही तुमची चूल? आणि इकडं जे मेन आग करतायत ना ते माणसं इकडे आहेत. इथे मस्तपैकी आम्ही याला मसाले लावून घेतले. तंदुरी मसाला जो बनवला होता ना ग्रेव्ही तो लावून घेतलाय.
थोडासा लागतोय, बस झाला, एवढा एवढा लागला तरी चालेल.
आणि इकडे बघा <laughs> याला ब्रेक केला, तोडला असतास ना तर बरोबर झाला असता.
हा
तो बघ आंगडा,
कच्चा खा,
तोंडातनं गाल्याशी जाऊन आला इथपर्यंत बाहेर.
तो बघ आंगडा,
अरे ते पडतील तुझ्या कापच्या.
एक टिपका पडा पाहिजे होता. आजी झोप, झोप आली असली तर झोप आले.
टेकव पाठीमाग.
झोप अक्षय.
ही जी खेकडी आहेत ना ती सगळी त्याने पकडलेत 2-3 दिवसापासून, त्यामुळे तो खाल्ल्याशिवाय झोपणार नाही एवढी गॅरंटी आहे.
उपास आहे ना? ती बादली आहे ना प्रतीक, ती बादली आहे.
इकडे चूल पण आज पण काय पेटे नाही, सुजित तिकडे चूल पेटवतोय.
ह्याला जरा तोड, ह्याला तोड, ह्याला इथे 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 कपची मार जरा ह्याला.
इकडे मस्तपैकी आम्ही याला मसाला लावून घेतलाय, रेडी झालाय.
असा एक
कशाने तोडायचं आता?
आता फक्त निखारे तयार झाले की याला याच्यावर ठेवणार. इकडे बऱ्याच आंगड्या पण आहेत
टाकू इकडं.
हा खाली कर आणि ह्याच्याने इथे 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 जरा फटका मार.
ते
तो भाजील रे पप्पन पप्पीन.
हे बघा. हां मग
मार अजून.
लागली ना बस.
मार अजून. हा, बस.
एक ब्रेक करून घेतला आणि ह्याला आता मसाल्यामध्ये डीप करतोय. Crab तंदुरी आम्ही फर्स्ट टाइम करतोय, मस्त एक नंबर मजा येणार आहे.
कुठं आहे?
हे बघूनच तोंडाला पाणी सुटलं. कधी एकदा रोस्ट होतात असं म्हणजे कधी भाजतं असं झालं. आणि इकडे हे बोलतात की आपण एक एक घाव घालूया आंगड्यांवर, जेणेकरून आतमध्ये सगळं मसाला जो बनवला आहे तो लागेल.
एवढा ताट आहे.
हे बघ, हां मस्त असंच पाहिजे, कळलं का बोललो ते.
शाप गेल.
आणि इकडं अक्षयने जुगाड केलाय की तांब्यान फोडतोय,
तांब्या कोणाचा आहे रे?
आमचा आहे. इकडे मस्तपैकी फोडतोय.
नको फुटू दे.
हे बघ, हे बघ, म्हणजे खेकड्यांचे जे आंगडे आहेत ना त्याला पण मसाला लागतील जरा. इकडे जे मोठे मोठे ढेंगे होते ना ते पण आम्ही मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. इथं थोडासा जो मसाला उरला होता, ग्रेव्ही बनवली होती, त्याचा आणखीन थोडं पाणी टाकून त्याला मस्तपैकी ते ढेंगे तोडले थोडे, त्याला त्याच्यावरती क्रॅक केलं आणि त्याच्या जेणेकरून त्याच्या आतमध्ये पण मसाले जातील. आणि इकडं जे आम्ही सुके मसाले घेतले होते ते मस्तपैकी याच्या हे जे पेंदे आहेत त्यांना लावून घेतले.
ती केली आहे काय? तेल आहे काय?
तर आता फक्त आग व्हायची बाकी आहे.
काय माहिती तुझ्या ठीक आहे
आग झाली, निखारे झाले की मग ह्यांना नेऊन जाळीवर त्याच्यावर ठेवायचे.
पाणी तेल मसाला टाकू तो ह्याच्यात धुवून टाकायला लागेल.
इथे आता आहे ना मस्तपैकी निखारे तयार झालेत आणि निखाऱ्यावरती आता हे खेकडे आहेत ते एकावर एक ठेवून घेतो, म्हणजे लावून घेतो व्यवस्थित, जेणेकरून त्या निखाऱ्यावरती वाफ तयार होईल आणि ते मस्त स्टीम होऊन म्हणजे रोस्ट होतील, स्टीम नाही रोस्ट होतील.
ते वर पाऊस
हे बघा एक नंबर सीन झाला आहे. इथे अजून आंगडे पण येणार आहेत, हे फक्त पेंदे आहेत.
एकच चमचा भेटले, स्प्राईट पण होते.
इकडे बघा सगळेजण आलेले आहेत, धूर धूर झालाय. इकडे मेन कुक आहेत, हा जे
आंगडे आंगडे
उपासकरी आले आहेत आणि पिक्या पण आला.
मला मी फक्त आंगडे खातो.
इकडे बघा
हो, मी फक्त आंगडे खातो.
काय जाऊ शकतोस घरी.
<laughs>
अंगडान
इकडे बघा मस्तपैकी
अंगडान आंगडे
भाजायला ठेवलंय, थोडीशी आग झाली आहे मस्तपैकी.
ते मी फक्त आंगडं खातो. ते आबो आबो अजून जिवंत आहे रांडेच्या ना आबो.
आता बघूया. एवढं मेला रे जिवंत आहे बोलतोय.
आबो हलतोय.
मध्ये टाक ना ते.
हे मी फक्त आंगडं खातो हा, मोठं मोठं.
म्हणजे तोंडाला पाणी सुटलंय चमचमीत.
मी मोठं आंगडं खातो फक्त.
मोठं मोठं खातो.
हा हा मला, हा मला, हे हे मला प्लीज, हा मला, हा हे दोन मला दे.
आमचा खातोस? ए आमचा आंगडं खातोस?
हा घे ना. हा मला पाहिजे.
हा मला, हे दोन मला पाहिजे.
आम्ही घरी जाऊ काय मग?
तुम्ही पेंद बिंद खा ना, मी फक्त आंगडा खातो. एवढा पकडलं बिकडलं लोलून बिलून तर मला द्या एक.
एक नंबर झाला इथे. आता सगळेजण नोटीस.
हे हा माझा फिक्स झाला, हे दोन माझा फिक्स झाला.
एकच घे.
हे एक का
खेकडा तंदुरी फर्स्ट टाइम करतोय आम्ही.
ते फाटी काढाय पाहिजे होती.
इकडे बघा, फर्स्ट टाइम करू नको, फर्स्ट टाइम करतोय.
तुला पाहिजे तुमचं?
आणि इकडे सगळेजण तयार घेत आहे.
हा घे.
भाव आलाय बरे.
मला दे, मला पोटात
उपासकरांच्या पायावर पाय दिला व्हिडिओ.
बुवा लय गुटवलं म्हणजे तुम्ही आम्हाला.
उपासकर काय ऐकत आहे. अमित पण आहे. पाणी सुटलाय. हा तोंडाला पाणी सुटलंय, कधी होतं असं झालंय बघ.
कुठला जोरात
तर इकडे निखारे झाले तयार, फक्त आता त्याला वाफवलं जातं,
एक काम करूया,
दूर नाही दिसत.
म्हणजे हवा देते.
तिकडे कोपऱ्यावर ना उचल, थांब जरा, थांब, त्याला खाली टाकूया जरा.
त्याच्यानंतर इकडे बघा आता मस्त एका साईडने रोस्ट होत आहेत, म्हणजे भाजले जात आहेत व्यवस्थित.
गरम आहे काय बघ आधी.
कोण कोण आहे बघा आज, रोशन, अक्वाय, अजय.
उचल, हे, त्या विटा काढ आणि ती फाटी पण काढ.
हा भाई आहे ना, सगळे खेकडे पकडायला हा पहिला अग्रेसर होता, म्हणजे सगळे खेकडे याने पकडलेत.
ही जी जळतायत ना त्या काठीने काढ ना, घे ना तिकडेच घे ना जरा, पाहिजे तर वाफ लागत असेल तर.
तर मनात काय प्लॅनिंग आहे काय कळत नाही. मोठे जर मला नाही भेटले तर मग
इकडे घे.
हा, राहू दे राहू दे राहू दे, चालेल आता.
सांगतो तुम्हाला.
अजयचा विचार चालू आहे.
आता पकडायला तोच होता मोठे बघितला. इकडं अमित आहे,
अमितदाचा कालवान राहिला शेवटी,
चालेल आता, राहू दे आता.
इकडे थोडंसं जवळ घेतलेलं आहे.
फ्रीज मधली किरवी पण राहिली.
आता मस्तपैकी याला हवा दिली जाते.
आता लगेच पेटी हे होती.
तर 10 मिनटाच्या आत आमचा क्रॅब तंदुरी तयार.
तो कोपऱ्यातला राहिला.
इकडं आता हे जे एक साईडने आहे ना मस्तपैकी रोस्ट झालेत, म्हणजे भाजलेत. तर आपण पलटी मारून घेऊया. एका एका बाजू खेकड्याला आहे ना पलटी करून घेऊ, मग दुसऱ्या बाजूने पण मस्त भाजले जातील.
थांब ना जरा.
हे बघा
अरे लाव.
हा.
अरे थांब,
इथे मस्तपैकी रोस्ट करून झालेले आहे. हे बघा भाजून घेतलेत खेकडे आणि सगळेजण बसलेत खायला.
वसा इकडे करू नको.
माझा भाऊ मोठा आंगडा भेटला,
इकडं बघा सगळेजण, स्वीट टॉर्च दे.
हे अंकुरला काढून
इकडे सगळेजण बसलेत. कसं झालं रे
मस्त एकदम.
मी पहिल्यांदा खातोय असं भाजलेला.
क्रॅब तंदुरी?
मी पण
इथे बघा मस्तपैकी रोस्ट झालेला आहे.
या बो साहिल.
चांगला आहे का?
एक नंबर.
पकडणारा मेन माणूस इकडे बसलाय मोठा आंगडा घेऊन.
आता
हे घातला.
इकडं अक्षय आहे आणि इकडे सुजित आहे आणि इकडे सगळेजण बसलेत एक एक.
झोपणार आहे. मोठे मोठे उचललो.
अरे तू बघायला आला होतास ना?
खायला.
आणि इकडं आत्ता आम्ही सगळ्यांनी टेस्ट करणार आहोत. तर इकडं बघा सगळेजण खायला आले. तर सगळ्यांनी तर क्रॅब तंदुरी आहे. हा काय व्हिडिओ आम्ही ठरवून केला नव्हता. आम्ही खेकडे आणले, त्याच्यानंतर विचार केला की काहीतरी नवीन करूया, कारण एवढे सगळे मंडळी एकत्र आले आणि त्यांना वाटणी घालणं शक्य नव्हतं, कारण खेकड्याची क्वांटिटी कमी होती. त्यामुळे आम्ही एक खेकडे आहे ना निखारावरती भाजले आणि आत्ता इथं सगळ्यांनी टेस्ट केले तर एक नंबर झाले, मस्त मजा आली.
ठेव, नाही तर उद्या कुठली लागेल.
कसं आहे अ बाबा?
लक्षच नाही.
हे नंतर काढ.
फुल फुल मग्न झालाय. कधी नंतर खाऊन झालं.
नंतर खाऊन झालं.
पिक्यानं उचललाय मोठा आंगडा. पिक्या कसा आहे?
एक नंबर.
तो फक्त आंगडी खातो.
सगळ्यांना भारी झालाय. तर आता आपण पण खाऊया.
तो नीचे आहे.
चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ करून राहिला.
तोपर्यंत टाटा.